प्रशांत कोरटकरला अटक. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी आणि छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यामुळे फरार असलेल्या प्रशांत कोरटकरला तेलंगणामध्ये अटक करण्यात आली आहे आणि तो 25 फेब्रुवारीपासून फरार होता. धारावीतील सिलेंडर स्फोट, जीवितहानी टळली. मुंबईच्या धारावीतील शाहूनगर परिसरात गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. या दुर्घटनेत 14 जण जखमी झाले असून त्यापैकी 2 जण गंभीर आहेत. स्फोटामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. कुणाल कामराच्या स्टुडिओची तोडफोड. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर व्यंगात्मक गाणे सादर केल्यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी मुंबईतील खार येथील स्टुडिओमध्ये तोडफोड केली. या प्रकरणी 12 शिवसैनिकांना अटक करण्यात आली आहे. कुणाल कामराची प्रतिक्रिया, मी माफी मागणार नाही. स्टुडिओवरील हल्ल्यानंतर कुणाल कामरा यांनी स्पष्ट केलंय की त्यांना त्यांच्या गाण्याबद्दल कोणताही पश्चाताप नाही आणि ते माफी मागणार नाहीत. नागपूर हिंसाचार, फहीम खानच्या घरावर बुलडोझर. नागपूर हिंसाचार प्रकरणात मुख्य आरोपी फहीम खान यांच्या घरावर प्रशासनाने बुलडोझर कारवाई केली आहे. त्यांच्या घराचे बांधकाम बेकायदेशीर असल्याचे सांगण्यात आले आहे.